नमस्कार, मी प्रशांत देशमुख, Daily Newsमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आलो आहोत rajur येथील ग्रामीण रुग्णालयात. राजूरमध्ये काविळीची साथ पसरलेली आहे. एक मृत्यू देखील झालेला आहे. त्यानिमित्ताने आपण डॉक्टरांसोबत भेटणार आहोत, त्यांच्याकडून काविळीची लक्षणं जाणून घेणार आहोत, कारणं जाणून घेणार आहोत, कावीळ होऊ नये म्हणून काय उपाय आहेत ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आता एक पेशंटचे नातेवाईक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अशोक येलमामे, rajur.
Ashok, तुमचं कोण ॲडमिट आहे इथं?
मुलगी आहे आमच्या ॲडमिट.
काय लक्षणं दिसत होते तुम्हाला?
पोट दुखत होतं, हातपाय, तोंडाला चव नाही, वांट व्हायचं.
मग तुम्ही डायरेक्ट दवाखान्यात आले का आधी काही घरगुती उपाय केले?
नाही, अगोदर खाजगी दवाखान्यामध्ये गेलो, त्याच्यानंतर घरगुती उपचार केले, त्याच्यानंतर इकडं आलो आम्ही.
बरं, मग खाजगी दवाखाना आणि घरगुती उपचारांनी काही फरक पडला का?
50% पडला फरक, पण 50% काही ते ताप उतरतच नव्हता.
बरं, सारखा ताप येत होता?
सारखा ताप येतो, अजूनही बी ताप असतो.
किती वर्षाचं मुलगी तुमची?
ती 11-12 वर्षाची.
हा, म्हणजे लहान मुलगी.
लहान मुलगी.
बरं, मग ॲडमिट कधी केलं?
ॲडमिट आज सकाळी केलं.
बरं, आज सकाळी केलं, म्हणजे तिच्यावर उपचार चालू आहे?
चालू आहे.
दवाखान्यात सर्व सोयी सुविधा आहेत का पेशंटसाठी?
साहेब, काय होतं, स्टॉप कमी आहे आणि बालरोगतज्ञ पाहिजे, सर्व बारीक मुलांनाच ह्यो आजार झाला काविळाचा.
अच्छा, म्हणजे जास्तीत जास्त लहान मुलं जी आहेत त्यांना काविळीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला दिसून येतो आणि पेशंटच्या नातेवाईकांची ही मागणी आहे की इथे नगरवरून बालरोगतज्ञ यांची गरज आहे. त्यांनी एकदा चेक केलं तर नागरिकांना, आपलं पेशंटच्या नातेवाईकांना सुद्धा दिलासा मिळेल आणि रुग्ण लवकर बरी होण्याची शक्यता आहे, अशी त्यांची मागणी आहे. याबरोबरच आपण राजूरच्या ग्रामपंचायतीत सरपंचांना सुद्धा भेटणार आहोत आणि त्यांनी काय गाव म्हणून उपाययोजना केल्यात त्यासुद्धा आपण विचारणार आहोत.
रामनाथ दिघे, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय rajur. आज दिनांक 29/4/2000 रोजी ग्रामीण रुग्णालयामध्ये आत्तापर्यंत काविळीच्या साथीचे 39 रुग्ण ॲडमिट केले असून त्यापैकी 13 रुग्ण डिस्चार्ज केले आणि 7 ज्यांना गरज होती त्या रुग्णांना रेफर केले.
सर, कावीळ होण्याची काय कारणं आहेत एक जनतेसाठी फक्त?
मेन कारण हे आत्ता rajur गावामध्ये जी साथ पसरले ती पाण्यामुळेच पसरलेली आहे, बाकी कोणत्याही कारणाने नाही आहे.
बरं, त्याची लक्षणं काय असतात म्हणजे?
लक्षणं पोट दुखणे, काही वेळेस मळमळ होणे, उलट्या होणे, ताप येणे, काही पेशंटला जुलाब होतात आणि डोळ्यामध्ये एकटेरस दिसतं, म्हणजे पिवळसरपणा दिसतो आणि लघवी एकदम पिवळी होते.
कावीळ होऊ नये म्हणून नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
पाणी सर्वात आधी आपल्या नागरिकांनी पाणी उकळून प्यावे आणि बाहेरचे कोणतेही उघड्यावरचे पदार्थ किंवा बर्फाचे गोळे किंवा आईस कांडी असेल ते खाऊ नये.
खरं राजूरमध्ये पहिला जो रुग्ण डिटेक्टिव्ह झाला, हा किती तारखेला झाला?
हो. 21 तारखेला आपल्याकडे आला पहिला रुग्ण.
आणि मग आजची परिस्थिती काय?
आज टोटल ॲडमिशन 6 केलेले आहेत. काल मी 4 ॲडमिशन केले ते नवीन, तर आज त्या मानाने थोडी कमतरता आहे पेशंटची.
गेली 8 दिवसापासून rajur गावामध्ये कावीळ आजाराने त्रस्त झालेल्या नागरिकांना rajur ग्रामपंचायतच्या वतीने एक नम्र विनंती आहे की rajur गावामध्ये जी कावीळची साथ आलेली आहे त्यामध्ये आरोग्य विभाग आणि ग्रामपंचायतीने गेली 4-5 दिवसापासून जे पाणी टाक्यांची स्वच्छता आणि बाकीचे लिकेज वगैरे दुरुस्ती करून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा कालपासून सुरळीत चालू केलेला आहे. आरोग्य विभागाचे यामध्ये विशेष सहकार्य ग्रामपंचायतीला लाभलेले आहे. त्या दृष्टीने rajur ग्रामपंचायतीने मेडिक्लोरचे घरोघरी वाटप जवळजवळ 3000 बॉटल वाटप केलेले आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांच्या मदतीने ते वाटप अजूनही चालू आहे. तरी नागरिकांनी मेडिक्लोरचा वापर करून पाणी उकळून व गाळून व थंड करून प्यावे. तसेच नगरवरून नागरगोजे साहेबांनी आज सरकारी दवाखान्यामध्ये 3 MD यासाठी बोलवले आहेत आणि त्यांची व्यवस्थित आपल्याला सेवा देत आहेत. आणि यासाठी aamdar साहेबांनी सरकारी दवाखान्यामध्ये व्हिजिट करून आपला जो पाणी पुरवठ्याची जी टाकी आहे तिथे स्वतः येऊन सगळ्या चौकशा केल्या आणि नगर जिल्ह्याचे शिवसाहेबसुद्धा त्यांनी स्वतः येऊन इथं अनेक गोष्टींची तपासणी केली. त्यामध्ये त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या त्या त्या सर्व सूचना अंमलात आणून राजूरकरांना शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायत इथून पुढेही करणार आहेत. जे जे फिल्टर वगैरे फिल्टर आहे, पाण्याच्या टाक्या आहेत, त्याची स्वच्छता मेडिक्लोरनी फवारून आणि पूर्ण स्वच्छ, पूर्ण धुवून वगैरे स्वच्छ केलेले आहेत. आणि आत्ता जो काल जो अंतिम रिपोर्ट आलेला आहे तो निगेटिव्ह आलेला आहे आणि शिवसाहेबांच्या आदेशाने कालपासून rajur गावात स्वच्छ पाणी पुरवठा सुरळीत चालू झालेला आहे. तरी राजूरकरांना एक नम्र विनंती आहे की आरोग्याच्या दृष्टीने 8 दिवस आपण पाणी उकळून व गाळून व थंड करून प्यावे आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. जर कोणाला अजून काही ह्या कावीळची थोडी जरी लागण झाली असं वाटत असेल तर त्यांनी आरोग्य आपल्या सरकारी दवाखान्याशी संपर्क साधावा, ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा. त्यांची विशेष अशी काळजी घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. आणि पुन्हा एकदा ग्रामपंचायतच्या वतीने राजूरकरांना एक नम्र विनंती करते की तुम्ही जास्त उन्हाचा तापमानाचं प्रमाण बघता बाहेरील थंड पदार्थ खाऊ नये. पेप्सी, कोल्ड्रिंक्स आणि जे काही ऊसाचे गुऱ्हाळं राजूरमध्ये चालू आहेत त्यामध्ये जो बर्फ टाकला जातो तो बर्फाचा वापर कमी करावा आणि आपल्या आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
अकोले तालुक्यातील rajur गाव हे आदिवासी भागाचं एक सेंटर प्लेस आहे, हे ahilyanagar जिल्ह्यामध्ये आहे आणि तिथं पाण्यापासून कावीळचा आजार गावात पसरला आहे. जवळजवळ आत्तापर्यंत 150-200 पेशंट सापडले गेलेत. आज जवळजवळ 7-8 दिवसापासून होत आहे. अर्थात त्याच्यानंतर आरोग्य यंत्रणाही सजग झाली आहे आणि त्याबरोबर जिल्हा परिषदेचे CO येऊन गेलेत, DHO येऊन गेले, तालुका वैद्यकीय अधिकारी हे तर काम करतायत सगळे. आणि मी स्वतःही त्या हॉस्पिटलला भेट देणं किंवा त्या पाणी जिथं शुद्धीकरण केलं जातं आहे राजूरला तिथं भेट देणं असं सगळं झालं आहे. आता त्याच्यात पेशंटचा आकडा पण कमी होतो आहे, ही चांगली बाब आहे. पण जे काही पेशंट आहेत त्यातले काही जास्त बिलिरुबिनचं म्हणजे कावीळचं प्रमाण वाढलेलं आहे, ते तर उपचार घेत आहे. पण आता परत तसंच होऊ नये म्हणून आम्ही तर क्लोरिनेशन केलं आहे पाण्याचं, शुद्ध पाणी कालपासून सुरू झालं आहे. पण तरीसुद्धा लोकांनी पाणी उकळून गार करून प्यावं. पाणी नुसतं गरम न करता उकळलं पाहिजे लिटरली, आणि पाणी उकळल्यानंतर गार होऊ द्या आणि ते पाणी प्यावं असं पहिलं मी आव्हान करतो. खेड्यात पण म्हणजे याच्याबरोबर बाकीच्या ठिकाणी कुठंही महाराष्ट्रात, मी नुसतं अकोले तालुक्यापुरतं नाही सांगत, तर महाराष्ट्रात जिथं जिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे किंवा अशा पाण्याची परिस्थिती तयार झाली तर तिथं सगळ्यांनी पाणी उकळून गार करून प्या जिथं स्रोत खराब आहे. आणि आरोग्य यंत्रणा म्हणून मी तर अकोले तालुक्यात सांगितलं आहे की सगळे जे स्रोत आहे पिण्याच्या पाण्याचे त्यांचं पाणी टेस्ट झालं पाहिजे, ते पाणी पिण्यायोग्य आहे की नाही आहे, आणि तसं सगळं योग्य पाणी आहे तेच लोकांना पिण्यासाठी भेटलं पाहिजे. त्यासाठी कालच तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांनाही तशा सूचना दिलेल्या आहेत, BDOंनाही सूचना दिल्या त्याच्या आधीच, आणि बाकी सगळं ठिकाणी आरोग्य यंत्रणेची जी आमची माणसं आहेत तर उपकेंद्राला तो स्टाफ आहे तो तिथं थांबेल, प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफ तिथं थांबेल, ग्रामीण आरोग्य केंद्रात तर बाकी ग्रामीण रुग्णालयामध्ये तर बाकीचा स्टाफ आहेच. तर असं आहे, साथ नियंत्रणात आहे. आता घाबरण्याचं कारण नाही आहे. बाकी अतिरिक्त डॉक्टर्स नगरवरून पण येत आहेत आणि आहे. आज मला वाटतं 2 का 3 पेशंट सापडलेत, म्हणजे आता तो आकडा कमी होताना दिसतो आहे. आणि पाणी पण आता क्लोरिनेशन करून गावाला भेटतं आहे, पण तरीसुद्धा उन्हाळ्याचे दिवस आहे, टेम्परेचर खूप हाय आहे, 39-40पर्यंत टेम्परेचर जाते आणि ह्या काळामध्ये उन्हाला तर तुम्ही शक्यतो बाहेर पडायचं टाळा. सार्वजनिक कार्यक्रमात स्वतःची काळजी घ्या, पण बाहेर बर्फाचे गोळे, ऊसाच्या ह्याच्यात बर्फ टाकलेला किंवा असं ज्यानं आपल्याला त्रास होईल असं काही खाण्यापिण्यामध्ये घेऊ नका. आता ज्या इथं राजूरकरांनी इथं आहे तर कावीळचा जिथं प्रादुर्भाव थोडाफार आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही सगळी काळजी घेतली पाहिजे. सेल्फ मेडिकेशन म्हणजे जा मेडिकलमध्ये घ्या गोळ्या असं पण नाही केलं पाहिजे. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानंच गोळ्या घेतल्या पाहिजे, पथ्य पाळलं पाहिजे. आणि कावीळमध्ये सगळ्यात महत्त्वाचं शुद्ध पाणी, तेलकट खाणं नको आणि आराम शरीराला महत्त्वाचा असतो, कारण लिव्हरच तिथं काम करताना लिव्हरला त्रास होतो, तर तुम्हाला ऊर्जा जी भेटायची आहे ती भेटली जात नाही. म्हणून या सगळ्या खबरदारी घ्यावीत. तुम्ही सगळे जे काही समाज माध्यमं आहेत तुम्ही आणि सोशल मीडिया यांच्या माध्यमातून किंवा वार्ताहरांच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम तुम्ही करतच आहेत आणि मला खात्री आहे की हे तुमचं काम लोकांच्या घराघरामध्ये पोचेल आणि नक्कीच लोकांमध्ये जनजागृती होईल. धन्यवाद.
Daily news प्रेक्षकांना आवाहन करत आहे की या साथीच्या काळात बाहेरील कोल्ड्रिंक्स, थंड पदार्थ घेताना काळजी घ्यावी. लहान मुलांना local cold drinks, Pepsi, ice cream यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करावा. निरोगी रहा, सुरक्षित रहा. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, news ब्युरो, अकोले.